परभणीतील बससेवा आज अचानक 8 वाजेच्या सुमाराला बंद करण्यात आली आहे. गेल्या 10 तारखेपासून परभणी शहर धुमसत असून 10 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान झाल्यानंतर परभणी शहर आणि जिल्हाभरात याचे पडसाद उमटले. तर 11 डिसेंबर रोजी बंद पाळण्यात आला. या दरम्यान जाळपोळ आणि दगडफेकीच्या घटना झाल्या. त्यानंतर पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन देखील केलं. त्यातून अनेक जणांना अटक करण्यात आली. तर आंबेडकरी चळवळीचे वरिष्ठ नेते मंडळी परभणीमध्ये सध्या येत आहेत. यामध्ये केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, आमदार जोगेंद्र कवाडे, सुजात आंबेडकर, दीपक केदार आदी नेत्यांनी परभणीत भेटी देऊन पाहणी केली आहे. तर स्थानिक नेते मंडळीमध्ये विजय वाकोडे, भीमराव हत्तीअंबिरे, सिद्धार्थ हत्तीअंबिरे आदींनी सर्वांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. या दरम्यान शहरातील वातावरण पूर्वपदावर आलं होतं. मात्र आज सकाळी 8 वाजेच्या सुमाराला परभणीच्या बसस्थानकावरील बसेस अचानक बंद करण्यात आल्यात. त्यामुळं प्रवाशांची मोठी तारांबळ उडाली आहे. परभणीचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी एका व्यक्तीचा कारागृहात मृत्यू झाला असल्याची माहिती दिली आहे. दरम्यान शहरात पोलीस बंदोबस्त कायम असून त्यात वाढ करण्यात आली आहे. नेमक्या कोणत्या कारणामुळे बसेस बंद केल्यात याबाबत मात्र स्पष्ट माहिती मिळू शकलेली नाही.